नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या U K comedy and vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जळगावदर्शन या सिरीजमधील भाग सोळावा आणि आज आपण आलेलो आहोत श्री नागेश्वर महादेव मंदिर वरणगाव येथे.
श्री नागेश्वर महादेव मंदिर वरणगाव हे एक जागृत स्थान आहे. ॐ नमः शिवाय. मंदिराच्या सुरुवातीला दोघं बाजूंना नागदेवतेच्या मूर्त्या आहे. हे खूप प्राचीन मंदिर असून
या मंदिराची स्थापना मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यासमोर नंदीची मोठी मूर्ती आहे. तसेच दोघं बाजूंना महादेवाच्या दोन पिंडी आहेत. मंदिराच्या द्वाराजवळ श्री गणपती तसेच श्री हनुमानाची मूर्ती आहे. तसेच द्वारावरती नागदेवतेची मूर्ती आहे. ॐ नमः शिवाय. श्रावण महिन्यानिमित्त मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सुंदर अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. श्री नागेश्वर महादेवाच्या दर्शनाने भाविकांच्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. याकरिता भाविक दुरून दुरून येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मंदिराच्या गाभाऱ्यासमोर श्री शिवपार्वतीची मूर्ती आहे. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. तसेच खूप दुरून दुरून कावड यात्रा करून भाविक महादेवाचे दर्शनासाठी येथे येत असतात. श्री मारुती स्तोत्र तसेच अथ शिवचालिसा येथे लावण्यात आलेली आहे.
मित्रांनो, नावाप्रमाणेच हे मंदिर नागपूजित महादेव मंदिर आहे.
मंदिर परिसरामध्ये शनिदेवाचे खूप मोठे मंदिर आहे.
श्री नागेश्वर महादेव मंदिर हे चारशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेले आहे.
हे मंदिर हेमाडपंथी बांधकाम शैलीत बांधलेले आहे.
वरणगावपासून दोन किलोमीटर अंतरावरती निसर्गरम्य अशा ठिकाणावर हे मंदिर आहे.
येथे श्री सप्तशृंगी मातेचे मंदिर आहे. महाशिवरात्री तसेच श्रावण महिन्याच्या दर सोमवारी येथे खूप मोठी यात्रा भरत असते. येथे जवळच श्री त्रयोदश कल्केश्वर ज्योतिर्लिंग महादेव मंदिर आहे. या ठिकाणी महादेवाची सुमारे चार ते पाच फूट उंच महादेवाची पिंड आहे. ॐ नमः शिवाय.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा video कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. ॐ नमः शिवाय.